घाबरे तो बघ एक, तो बघ एक, तो बघ एक. कशा का? तर मंडळी आता जेवणाक सुरुवात झाली, आमच्या पंक्ती बसले खाऊ पिऊ घेऊन मुंबईचा. अरे वा फटाके. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज हा रविवार आणि बच्चा पार्टी सर्वांक सुट्टी आहे. हा ना रे सुट्टी? हा, तर आज संडे हा, त्याच्यामुळे यांका सर्वांक सुट्टी हा. तर म्हणलं आज यांका जरा फिरव घेऊन जाऊया. तर आम्ही चाललो आता वाड्यात विमलेश्वर मंदिरला. तर आजचा व्हिडिओ मस्त भारी एकदम होणारा, शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चलो मंडळी, आम्ही आता निघालो. बसा रे, का आला?
ते विंडो साठी
विंडोसाठी बांधतास ये. आता आता जे विंडोवर बसतील ते मग या ए आता विंडोवर जे बसतील ते मग येताना नाही बसूचे आता. हा, पलटी पलटी करायच्या. ओके, हा आता हे बस. हा, आणि आज ते लॉक उघडून लॉक करतेच मी. हा, एसी नाही लावत सर. तर मंडळी आज मस्तपैकी रविवार हा, सर्व बच्चा पार्टीक आमच्या सुट्टी आहे. त्याच्यामुळे म्हणलं आज चला आज त्यांका घेऊन जाऊया फिरू का. फिरूक म्हणजे काही बीचवर नाही घेऊन चाललोय, तर घेऊन चालले त्यांका मंदिरात आहे, पांडवकालीन मंदिरात आमच्या विमलेश्वरला वाड्यात हा, एकाच रात्रीत त्या मंदिर बांधलेला. त्या ह्यांका आता दाखवणार. बघलास तुम्ही ह्याच्या अगोदर? नाही ना? येस. तर मंडळी ह्यांच्यानी बघल्यानी पण नाही, त्याच्यामुळे म्हणला चला आताच मंदिर त्यांका दाखवूया. ओके, चला जाऊया ना? चला तर मग
जाऊया.
ओके, चलो. गणपती बाप्पा बजरंग बली की
मोरया, जय,
भवानी माते की.
जय. अरे बोमटू नको.
बोमटू नको गेला. हया हया हा तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ,
हा हा, यो बघ.
तो बघ, तो बघ, कोल्लो ए कोल्ल्या, झूम कर झूम.
केलं.
हा हा
तो पळालोय भाई.
घाबरे तो बघ एक, तो बघ एक, तो बघ एक, तो बघ.
जंगल सफारी झाली यांची.
चला बघितलास ना कोल्लो?
ते बघ पळतात.
मंडळी आम्ही इलो श्री क्षेत्र विमलेश्वर. म्हणजे चप्पल लक्षात ठेवायचा. चला आता लिहिलेला असतात थंय चपला काढायची. ओके, चला वट वगैरे असतील हळूहळू.
मध्ये जायला तरी.
विजवा.
जय श्री विमलेश्वर. जय श्री. हळूहळू लावा, हळूहळू लावा. हे वटवळा बघलास ना कसली आहेत ती, तर जाताना अजून बघूया. घेऊन घेऊन जाऊया, घेऊन जाऊया. नको ना, खेळू घेऊन जाऊया. हा हा, कोण नाही खेळू का? ते बघ, ते बघ दाखवतोय, चला. हे घेऊन जाऊया खेळू का? चल चल. माई घाबरत.
मी फोनमध्ये बघितलाय असली.
काय बघितलं? हे अति बघा केवढा तो बघा. बसूया वर, नको ना?
मोठे मासे.
खय
हे बघ, हे बघ केवढे केवढे.
खय
हे बघ झुंड्या बघ. पाणी बघ किती खोल आता. नाही थंय कमीच आहे. किती खादळ बघ, किती जमा झाले.
ए नियाल, पाणी बघ किती खोल आता.
जाऊया आपण. कुठे जाऊ?
जाऊया आंघोळ रे.
हा जाऊया ना, चल.
हा जाऊया ना. इलास आंघोळ करून इलास ना.
जाऊया नको, बघा किती माशी आहेत ते आपल्याला अंगाला चावले तर
मासे आहेत.
नाही चालणार.
चावतील.
खातात.
गंदू पण सगळा बघून घेतो.
तो बघ थैना पण वाट ती बघा थैना, पण ती थैना पूर्ण गावात ना गाडी येत नाही तिकडनं, पूर्ण जास्त चालूचा लागता, त्याच्यामुळे आम्ही वर नाही इलो.
चल आपण जाऊया. पाण्यात जायला खायसून वाट आहे.
हो
जरा तू झोपलो.
ए बाबू,
ते बघ पाणी येतं बघ कसं येतं पाणी बघ.
काका तो बघ बसलो.
खया
उभं तो का
हां हां पाण्याच्या बाजू
हा दिसलो दगडाला.
चला हे थांबा आधी मी येतोय. ए थांबा नको, हय ये ते पडू कोय. ए या उगीच घाबरता. एका पुढे वा रे, एका पुढे एका आंघोळ घाला रे. मागीर आंघोळ केलं, आंघोळ नाही केलंस ना?
आंघोळ केल्या नाही, केल्या ना.
केलं ना? नाही केलं तर एका आंघोळ घालूया.
सांग.
घाबरता का? हे बघ, हे घाबरायचं नाही. कशा का भीती वाटतंय का? पाया गुदगुल्या करतात ना? हो, बाहेर रावला तरी मग कसे गुदगुले वाटतात. कोण नाही गावणार पण हे बघ, हे बघ. पायाला गुदगुल्या काढतात रे. ते बघ, ते बघ, पायाक बघ, पाया काय करतात
होय होय होय.
ते गुदगुले वाटतात श्याम. चला ए, चला, येण्यावर चला. काय आमचा निहार ना माशांका चिप्स घालता, बघूया खाता काय खाता हा मासो चिप्स बघूया.
अरे रे रे रे
पाय ठेव मग येते.
पाय ठेवली यार, पाय.
पाय ठेवल्यावर बरोबर येतात ते गुदगुले करून,
पुढं पाय ठेवले का?
चावणार नाही ते तुमका.
काका हात लावलाय मी.
हो वा भारी.
मी आता हात लावून झाला
पडशील या.
हे खाणार नाही ते. चला ए फिश पा. तर मंडळी आम्ही आता फिश पाला बसलो मस्तपैकी, फुकटचाच फिश पा. फुकटचा, ए फुकटचा आता नैसर्गिक आपला. अजून खेळायचा माझ्या वर खेळा वर
आता या मंदिरात जाऊया.
माझ्या मंदिरात चला. दाखव मस्त एकदम गार वाटतं बघ ना.
गार पाणी,
आतमध्ये पाणी पडतं.
पाणी पडत आता.
पाणी बघ किती गार आहे. पाणी जाऊ दे, पाय टाकून
आतला दाखव मस्त वाटतं बघ पिंडी, आणि एकदम असा एकदम गार वाटतं ना एसी सारखे. बाप्पा चला आता थोडा बसूया आणि मग खाऊया.
चलो.
काय नाही तर मला घेऊन नाही गेला.
हा लांबच रे, भेटणार नाही,
नियरा डेंजर.
लांबच ते. तर मंडळी आम्ही इलो होतो श्रीदेव विमलेश्वर मंदिर, हे वाडा गाव हा. मस्तपैकी निसर्गरम्य बघू शकतास, माड पोपळी कशी झाडं एकदम आणि खाली वाळा एकदम मस्त भारी वाटतं. जर कधी इलास फिरू काय वाडा साईडला, वाडा नाडन किंवा पडेल देवगड जाल जरी इलास तर नक्की हय यावा. खरोखर मस्त वाटतं, एकदम शांत एकदम थंडगार वाटतं. तर मंडळी आता आम्ही निघतो.
चला अजून बघत करू.
आणि मंडळी ह्या मंदिराची अशी आख्यायिका की 5 पांडवांनी एका रात्रीतच हे मंदिर बांधलेलं. तर म्हणजे तुमका सर्व माहीतच असणार, खरी तुम्ही यूट्यूबला टाकलास किंवा काही रील बिल भरपूर होत ह्या मंदिराचे. तर हे वाडा गाव हा आमचं देवगड तालुक्यातलं, तर इलास तर नक्की येवा. चला तर मंडळी आता आम्ही चलतो. आता बच्चा पार्टी थोडी भूक लागली आहे, लागली आहे ना?
होय.
हा, आवाज पण कमी झालो मग अशी येताना मस्त की बोमटत होता, आता जर आवाज कमी झाला तर हेच वाडा चांभारघाटी म्हणून हा. तर आम्ही आता गाडीत बसणार आणि वाडा चांभारघाटी मार्गे खाली येणार. ते दोन हॉटेल आहेत, ते मग बघू यांका काय आता देवचा की नाही, म्हणजे काय काय देवचा आता काय देवचा की नाही का नाही, पण यांका काय फ्रीच देणार. ते काय खाणार आज
थंय गेल्यानंतर विचार.
काय गेल्यावर बघूया. चला तर मंडळी चला चलूया आपण. तर मंडळी उद्या तुळशीचा लग्न आहोत, त्याच्यासाठी हे मंदिराची तुळस तर ते रंगवतात. उद्या किती वाजता हो?
5 वाजता.
5 वाजता संध्याकाळी. हे गाडी आहेत ह्याच गावचे आणि हे उद्या तुळशीचं लग्न आहे, त्याच्यासाठी हे तुळस रंगवतात. आणि उद्या कोण कोण मानकरी?
5 मानकरी येऊन तुळशीचं लग्न लावतात.
ओके ओके, तर उद्या हे 5 मानकरी येऊन गावचे त्या तुळशीचा लग्न लावणार. ओके चला मस्त, धन्यवाद. तर रे किती इथं? ओके चला काकी. हा हे बघ कसे आहेत अरे हे बघ,
रात्री एका रात्री कसं बनवलं?
हा एका रात्रीत बनवलं.
रात्री कसे बनवले सकाळी?
ए चप्पल घाला.
चला चप्पल घाला. हा सुट्टी पडल्यावर आंघोळी घेऊया.
हा,
हा मे मध्ये येऊया, मे मध्ये मस्त गरम होत असला तेव्हा थंड पाण्यात आंघोळीकच येऊया. आणि 2-3 पोरगे मोठे आणि म्हणजे यांचं टेन्शन नाही, काही बुडूक नको.
आणि कपडे आम्ही बुडलो बिडलो तू.
हा बुडलं म्हणून दोघा तिघांका घेऊन येतोय मी, टेन्शन घेऊ नको.
सागर सुरक्षा रक्षक जितेंद्र जाधव.
एक
एक काय करूया, एक टीम मागवूया बंदोबस्त, यांका आंघोळ करूच्या बंदोबस्त काय हे करा मग.
नाही ता.
आमका पण आता मनीष बसणार, दादाच्या पुढेच बसणार.
चला
हा चालत.
चला बाय बाय.
विठ्ठल लावायचं हा ना बघू का
कशा का ते बघ गाडीत नाच बघा.
अरे काका
तो हा ए तो हा आपलो आंबोली धबधबा.
आंबोली चला कुठे
आंबोली धबधबा समजला? बघितलास ना? तो बघा तो.
काका रिक्षा येता काका.
हा येऊ दे. तर मग ए ए बच्चा पार्टी.
छोटासा आहे एकदम काका सारखा छोटासा.
हा तर आता घरी काय सांगायचा, आमका काकान आंबोली धबधबा दाखवल्या ना.
हा होय.
हा ओके. हा आदेश. हा विमलेश्वर मंदिर आणि आंबोलीचा धबधबो मला तो बघा, तो आंबोली धबधबा.
आणि आम्ही आंघोळ केली थंय. आणि कधीतरी काका आमका सुट्टी पडली ना तेव्हाच आम्ही
हा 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 चालेल चला. तर मंडळी आम्ही आता विमलेश्वर मंदिरात जाऊन येलो, देवाचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो. बच्चा पार्टी का भूक लागली हा असं वाटतं माका. हे लागली हा भूक की नाही? ओके, म्हणजे खरोखरच लागली का भूक. तर मंडळी खालीच वाडा चांबर घाटी म्हणून वाडी हा गाव हा खाली. तर थंय दोन हॉटेल आहेत, बघू कुठच्या तरी एका हॉटेलला जाणार आणि नाश्ता करून मग घरी जाणार. ओके
काका आम्ही ना आता झाडाला हे बघितलेलं.
चलो. हा चला.
बघितलं याचा अंकल झालेला काय झालं बाबा इथे
हो काय काय वडापाव होत आहे तयार आहे थोडे.
वडापाव, उसळपाव, कटवडा, मिसळ तयार पाहिजे. थंड झालं, गरम सोडू.
हा चालेल. ए काय काय खाणार आहात? वडापाव मग थंड नाही, थंड नाही मिळणार. उसळ पाव. हा एक दोन उसळ पाव. हा चार उसळ पाव का?
मग कशा वड्याची गॅस पेटवू मग?
हो बंद करा मग, गॅस बंद करा. ठीक आहे नको मग गंधर्व तुका कॅमेरामन
मी उसळ पावच खातो.
उसळ पाव. ओके 1 2 3 4 5 3 3 6 6 उसळ पाव आणि मला एक कॉफी.
हा बस. हा बस.
चलो
काका पाणी आण. भाऊ तो जग कर इकडे करतो.
नाही एक पाव घे.
इथे दोन घे, अजून एक घे.
असं दे, असं ठेव म्हणजे तुमका हे ठेवू तर मग गंधर्व घेतो. तर मंडळी आमची बच्चा पार्टी मस्त की नाश्ता करतं. तू त्यांका उसळ पाव हवं झालो हा. आणि काय हव्या कॉफी थंडा नाही मिळणार हा, लक्षात ठेवा. हा फक्त कॉफी किंवा चहा मिळणार, चहा नाही प्यायची लहान मुलांनी. हा पाव होता अजून घ्यावा, काकीकडे भरपूर होत होत ना पाव भरपूर ना.
होय पाव आहेत ना. होय होय. खंय रावता तेंका फिरक?
हयलं होतं विमलेश्वर मंदिर, मस्त की 5 पांडवांचा विमलेश्वर मंदिर दाखवलं त्यांका.
हा हा हा.
हा कॉफी हवी तुका? Okay okay. ते जाऊया ना घरी की अजून खंय जाऊया फिरू का? खंय जाऊया पुढे? विजयदुर्ग किल्ल्यावर जाऊया? हा नको आज नाही, आता पुढच्या वेळी. आता कधी सुट्टी आहे तुमका तेव्हा पुढच्या वेळी मस्तपैकी विजयदुर्ग किल्ला. हा हा पुढच्या रविवारी जाऊया विजयदुर्ग किल्ला मस्तपैकी. तर मंडळी गेल्या वेळी कमेंट पण होते की विजयदुर्ग किल्ल्याचं पण हे करा म्हणून, दाखवा म्हणून. तर पुढच्या वेळी मस्तपैकी शिवाजी महाराजांचा किल्ला दाखवणार तुमका आणि आमच्या बच्चा पार्टीक पण. ओके, हे जाऊया ना? ए येस और नो? जोरात म्हणजे नको नाही का? यस जोरात म्हणला सर येणार. यस ओके चालात. आता बोला शिवाजी महाराज की. ओके मस्त. चला नाश्ता करा आता. नाही तर म्हणती हो आमका काका कामाक लावता आणि आमका नाश्ता करूक पण देत नाही म्हणतील, होय ना रे? तर मंडळी आम्ही आता इलो विरवाडीत हो आणि बच्चा पार्टीने मस्तपैकी एन्जॉय केला. नाही केलाच ना रे? ओके चला, मस्तपैकी बच्चा पार्टीने आमच्या एन्जॉय केल्या ना. आणि आता इली आमची वीरवाडी, ही बघा. तर मंडळी आता वाजले 1:30, आम्ही इलो 1 वाजता. आता फ्रेश बिश झालो आणि आता थोड्या वेळात जेवणार. आणि हय आमची आई आराम करता, संडे स्पेशल. आणि सिद्धू पण इलो आमचो मुंबईवरना. सिद्धू म्हणजे आमच्या चुलत भावाचो मुलगो, त्याचच मुंबईसून आत्ताच इले. किती वाजता येईल? 11 ना?
हा 11 वाजता.
ओके ओके, 11 वाजता येईल, म्हणजे आम्ही गेल्यानंतर येईल ते. आणि तुळशीच्या लग्न करून मग ते परवा जाणार, खास तुळशीच्या लग्नाक. आई आई जरा नाराज हा, आई का नेल्या नसल्यामुळे आई नाराज हा.
माका नेलाच नाही.
<laughs> आणि आमची वहिनी पण मस्तपैकी इलेली आहे, खाऊ पिऊ घेऊन मुंबईचा.
हे फटाके बाबू, फटाके हे खाईल तू खाऊ फटाके.
अरे वा फटाके, मजाच झाली यांची.
ए हिला पण आहे ना आपटी बार आणि हे बघ त्याच्यात आहे ते बघ फुलभाजी आणि
हा आपटी बार ते का आपटी बार स्पेशलिस्ट हा. आणि खाऊ पण आणलेला.
आता आजीला देते, आजीला.
आणि पप्पा आमचे मस्तपैकी, पप्पा आणि अभि खास मुंबईवरनं इल्या इल्या कामाक लागलो हा. नवरा नवरी बनवता काय तर काय नवरो ना, तो मोठं नवरो. ओके ओके. आणि ही नवरी मस्त भारीच बनवलंस, जबरदस्त. तर ह्यो आमचो अभि माझ्या एक दोन व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असणारच. ठाणे पोलीस मध्ये कार्यरत आहेत पोलीस ऑफिसर्स अभिजित कोयंडे. चला आता मंडळी जेवणाची जोरदार तयारी. तर मंडळी आता जेवणाक सुरुवात झाली, आमच्या पंक्ती बसले आहेत. आई पाणी पिता, उचकी लागली आहे.
आणि सर्वजण बसले, सिद्धू, पप्पा, अभि, माई, वहिनी, वहिनी, मनीष आणि गंधर्व. माझा ताट काय हा? माझा वाडा आहे हा, कमी वाडा, जास्त नको. हा, असू दे, असू दे. आणि एक पापड दे. चला तर मंडळी, काय काय जेवण हा आजचा तर सर्व तुमका मी सांगतोय. चला, आता मी जेव बसलोय आणि आज संडे स्पेशल व्हेज हा, कारण आज एकादशी हा, त्याच्यामुळे आज आमच्याकडे व्हेज जेवण हा. तर हा मसूरची आमटी आणि कोबीची भाजी, त्याच्यात डाळ घातलेली आहे आणि लोणचा आणि पापड. मी लोणचा घेतले नाही, पापड हा. तर मंडळी चला आता आम्ही जेवतो, तुम्ही पण येवा जेव. तर मग जेवूया. ओके, चला मंडळी येवा जेव.